स्वयंरोजगार कुटी, कल्याण दरवाजा आणि छत्रपती राजाराम महाराज समाधी.
परत गाडी मागून खाली.
हे त्या काळची विहीर बघू शकता काहीच असं खोल नाही, पण पाणी आहे तिला अजून. काय तुला काय बोलायचं? तुला कैरी खायची बा, काय बोलायचं नाही आहे. चला गाईच वरती. पुढे गेले गाईज. इथं आपल्याला काहीतरी भेटलंय, दाखवतो तुम्हाला मी. जुनं बांधकाम दिसतंय, पण काय माहीत नाही काय गेल्याशिवाय काय. हे छोटंसं मंदिर आहे, माहीत नाही कशाचं आहे. जुनं मंदिर दिसतंय, पण ते पण असा पूर्ण तुटलं आहे गाईच. तर आपल्या बकेट लिस्टपैकी एक, सॉरी दोन आपल्या विश पूर्ण झाल्यात. एक म्हणजे बोलतो माझ्या जीवला मी गाड्यावरती घेऊन येईल माझ्याबरोबर, तुला घेऊन आलोय, बघू शकता माझी जीव माझ्यासोबत फिरते. आणि दुसरं बोललो होतो विथ फॅमिली येईल, त्यात माझी इकडं बघा फॅमिलीसोबत आलं दोघींबरोबर. आणि गाईज हे पुढं जे आहे हे आहे आपले लोकमान्य टिळक यांचं निवासस्थान, त्यांचं घर म्हणू शकता तुम्ही. इथं आहे सिंहगडवरती. हे त्या घराचा मागच्या बाजूचा परिसर. तिथं आतमध्ये जायला बंदी आहे, म्हणजे बंद केलं आहे त्यांनी. त्यांना बघू शकता या दोन तोफा ठेवल्यात इथे. हे बघा, हा आहे तो वाडा. हे आपले लोकमान्य टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा हा वाडा. सुंदर असा वाडा आहे हा. आतमधून एकदम मस्त. हे अंगण वाड्याचं, इकडे दरवाजे वगैरे. इथं टिळक राहायला होते. श्री लोकमान्य टिळक सिंहगडवरील हे विश्रामधाम 1890 साली रामलाल नंदराम नाईक यांच्यापासून टिळकांनी खरेदी केले व ते उन्हाळ्यात व सवड मिळाली म्हणजे तिथे येऊन राहत, सवड मिळाली येऊन तिथे राहत. याच ऐतिहासिक वास्तूत बसून 1901 सालच्या मे जून महिन्यात लोकमान्यांनी Architect Home in the Vedas या संशोधनात्मक इंग्रजी ग्रंथाचे लेखन पुरे केले. टिळकांच्या
टिळक व गांधी यांची भेट झाली.
नाही, हे काय टिळकांच्या गीता
टिळकांच्या गीता रहस्य या अलौकिक ग्रंथ
अलौकिक ग्रंथ राजाची मुद्र न प्रत याच्या ठिकाणी, याच ठिकाणी 1915 ते 1915त तयार झाली.
मुद्रा प्रत
लोकमान्य टिळक व महात्मा गांधी या दोन महात्मा पुरुष ह्या महापुरुषांची 1915 साली येथे भेट झाली. म्हणजे काहीच बघू शकता, आपले गांधीजी आणि बालगंगाधर टिळक, लोकमान्य बालगंगाधर टिळक यांची इथं भेट झाली होती ह्याच गडावरती. गांधी म्हणजे आपले बापू, त्यांची भेट. आणि तोफा लावल्या दोन. हे बघा, इथे मला खूप आवडला वाडा. माझंही कधी घर असेल तर असंच बांधेल मी वाड्यासारखं. अशा टाईपची घर लय आवडतात काहीच, ज्यात थोडंसं असं अंगण असेल, झाडं आणि असे पिलर आणि त्यावरती पत्रे किंवा कौलं आणि छोटं छोटं रूम अशा. आता हा आपल्या टिळकांचा वाडा कोण बघितलाय? जाऊयात पुढं. वाड्याचा बाहेरचं कंपाऊंड किंवा कुंपण, वॉल बोलू शकता.
मस्त वाटतं इथे, एकदम शांत असं चिमण्यांच्या आवाजात.
आत प्रपोट दे लवकर, तुला असाच वाडा बी बांधून देईन देणार मी. सगळ्यांची स्वप्न, खानदानी स्वप्न मी एकटा पूर्ण करणार काहीच. वाड्याचा मागचा परिसर,
अंगण पुढचं.
अंगण अंगण हा काहीच मस्त झाडं बिडं लावले तिकडं. हे आंब्याचं झाड, आपले राजाराम महाराजांची समाधी. वरती रंगरंगोटीचं काम चाललंय समाधीवरती, का चाललं त्याच्या. जाऊया आता पुढे काहीच. हे मे बी आत्ता बांधलेलं आहे, आत्ताच बांधकाम दिसतं सगळं हे. तर अजून काम चालू आहे तिथं, रंगरंगोटी किंवा बांधकाम चालू आहे त्यांचं, बघू शकता.
आता कुठे जायचं आता? अरे कुठे पाय नाही पडणार.
काहीच. आणि गडावरती माझे दोन माकड काय बघा, एक मोठा माकड आणि एक बारीक माकड इकडे पाहायला लागले एकटंच.
मामा मंकी आणि बेबी मंकी.
मामा मंकी आणि बेबी मंकी. कुठं चाललं मामा तू? कुठे चाललं ग? आणि जीव एकटेच फिरायला लागले गडावरती. चढा वरती चढा पायरी. अप, व्हेरी गुड. परत अप, व्हेरी गुड. परत अप.
कसं वाटतं तुला माझ्यावर फिरून? ए थांब जरा, बायको माझे तू काय टाकला काय? हे बघा, हे बघा गाईज, बघा काना मागून आले आणि तिकट झाली गाईज. बायको माझे मला हात लावू दे ना. गडावरती येताना थोडं सावधानी बघा, बाळगा, सावधानी बाळगा. का ना साप इंचू वाटे भरपूर असू शकते इथं. गवत पडलंय, त्या कॅमोफ्लॅजमध्ये ते लपतील, लपलेले असतील तरी आपल्या डोळ्यांनी दिसणार नाही का अचानक. हे व्हिडिओला जरा आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आमच्या फॅमिलीला मागं राहिले, दमले. आणि काही जीव मस्त केल्यावरती मजा येते चालून चालून. तिला तर फुल मजा लागली. कळू द्या ना तिच्या महाराष्ट्राचा इतिहास, म्हणून आज तिला स्पेशली तिला घेऊन आला मी किल्ल्यावरती. धरपडे गुरुजी आमचे, धरपडे गुरुजी माझ्या मागे बघू शकता आहे तानाजी यांची समाधी. मला दाखवत आतमध्ये गेल्यावरती बघू शकता हे आपले मावळे. तर गाईज महाराष्ट्रात काय आहे ना तर हे सगळं आहे. तर तुम्ही कधी आला तर आवर्जून इकडे भेट द्या, तुम्हाला बघायला भेटेल महाराष्ट्राचा इतिहास काय आहे तो. बघू शकता इथं आहे आपले तानाजी मालुसरे यांची समाधी. ही आहे समाधी, ज्यांनी हा किल्ला उदय भानांकडून मिळवून दिला आपल्याला स्वराज्यासाठी. हे 1670मध्ये, 4 फेब्रुवारी 1670मध्ये. आणि आपले तानाजी मालुसरे. आणि गाईज तुम्ही इकडे बघाल तर इथं पूर्ण गडाची माहिती दिलेली आहे. पूर्ण छान असं केलेलं आहे इथं, बघू शकता साईडला समाधीच्या आजूबाजूला. तर गाईज आत्ता आपण तानाजी मालुसरे यांच्या समाधीवरती आहे. तर इथं मी प्रत्येक गडावरती गेला सांगतो की एक गोष्ट की स्वच्छता राखा. इथं नुसतं तुम्ही येताय, तुम्ही असा इतिहास खराब करताय, म्हणजे नुसतं एक पर्यटन स्थळ म्हणून येताय आणि असं पाण्याच्या बाटल्या बिटल्या हे टाकू नका, कोणी जास्त असतील त्या इथं पण टाकली. तर या जागेला थोडं पवित्र पावित्र्य पाळा आणि कचरा बिचरा टाकू नका. प्रत्येक गडावरती गेल्यावरती मी हेच सांगतो, बाटल्या बिटल्या उचला, हे टाकू नका, कारण तुम्हीच जर करणार नाही तर बाहेरचे पण करणार नाहीत आणि आपलीच लोकं करतात, मराठी माणसं. सगळ्यात आधी आपल्या लोकांना सुधारायची गरज आहे, तेव्हा आपण बाहेरच्यांकडनं अपेक्षा करू की ते स्वच्छता पाळतील. तर कधी तुम्ही असं गड किल्ल्यांवरती येताय तर प्लीज अशी घाण करू नका.
कारण आपलेच लोकांना पाहणार तर बाहेरचे काय करणार? हे बघा, रुमाल हिमाल समाधीच्या इथंच, ते समोर समाधी आहे आणि समाधीच्या इथं सगळा कचरा केलेला आहे. हे शिकलेली माणसं आहेत. असं आहे काहीच एवढा कचरा तेव्हा तिथं पण अजून आहे. पाण्याच्या बाटल्या घेऊन येतात, पण परत घेऊन जायला त्यांचे हात दुखतायत, त्यामुळे ते इथं असे सोडून जात आहेत. ते बघू शकता. दादा तेवढं देता का हो?
यांना दिलेल्या पात्र.
समाधीपाशीच आपला एवढा कचरा घावला आहे. इथे लोक बघता येतात, फक्त बघायला येतात, त्याला काय घेणं देणं नाही कुणाची समाधी आहे काय आहे ते. ते फक्त एक बघायचं म्हणून इकडे येतात आणि असा कचरा करून जात आहेत. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, जे पण येत आहेत किंवा जे बघतायत, तुम्ही कधी असं गड किल्ल्यांवरती जाल तर कचरा करू नका. हा गड महाराजांनी असे कचरे करायला नाही बांधलेत. हे तर आजसारख्या मावळ्यांनी ह्या गडकोटांसाठी रक्त वाहिलंय, तेव्हा हा गडकोट आपल्याकडे आलाय, कळलं का? तेव्हा असा कचरा बिचरा करू नका इथं.
लाज वाटत नाही माणसाला.
लाजा वाटा ते फिरायला म्हणून येत आहेत, घरात ते असंच करतात काय?
तेच ना.
एवढं बाटल्या बिटल्या नुसतं घेऊन यायला जमतं, टाकायला काय होतं कचऱ्यामध्ये? ते डस्टबिन वगैरे ठेवलं नाही. तर जेवढे शिकलेले तेवढे हुकलेले ते बघा. त्यांना काय घेणं त्यांना की आपण कुठं आलोय काय. तर प्लीज गाईज, तुम्ही कधी आता असं गडावरती किंवा कुठेही आपल्या ऐतिहासिक जिथं आपला इतिहास आहे तिथं अशी घाण वगैरे अजिबात करू नका. मी प्रत्येक गडावरती जातोय, दाखवतोय की अशीच घाण चालू आहे तिथं, तर करू नका इथं प्लीज. वाईट वाटतं मला हे सगळं बघून असं. तर बाकीचं तुम्हाला तर बाकीचं काय करता नाही आलं, पण या छोट्या छोट्या गोष्टी करा जेणेकरून आपले गड किल्ले स्वच्छ राहतील मनापासून. आणि काय बोलतो त्याला, एकदम काय बोलतो त्याला, असं आतून माझी विनंती आहे सगळ्यांना जे येतात इकडं. ते बघितलंय ना घाण, हे खायला प्यायला काय येतं, कायऱ्या फिऱ्या काय बोरं फिऱ्या येताना सगळा कचरा इथं टाकून जातात खाऊन. आपले गडकोट आहेत ते स्वच्छता आपण राखले पाहिजे. घरात असंच करता का कचरा बिचरा? डस्टबिन आहे का इथं कुठं? तेव्हा इथं किल्ल्यांवरती डस्टबिन पण दिलेत, त्याचा वापर करायला शोला लावलेले नाहीत ते. हे दिसतंय समोर हे कागद बिगद.
आणि स्वच्छ नाही ठेवता येते तर यायची काय गरज नाही इथं, घरी बसा आरामात. इथं घाण करायला घरच्या बाहेर निघू नका. हे हे डस्टबिन जे लावलेत इथं शोधायला लावलेत, तर कचरा जो पण आहे यात असा टाकला जातो. तर माहीत असेल याचा उपयोग काय तर आता दाखवला आहे मी, त्याचा उपयोग करा.